अरे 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 अरे, कसं आहे, कसं आहे गावाकडलं वातावरण कसं आहे? I, I, go, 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 भिजली भिजली ताडे. अवघडावर धर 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 लवकर पोरे सर मागा टाक. वाढ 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 के टाक, पट, टाक. काय नाही तुला आवडतं का? उचल उचल उचल. ती पड सांडून भरले गाड्या. हे बघितले का? समजा पाणी केलं गाड्या. ए समजा राडाचं आहे, समजा समजा कुटाणाचं आहे गाड्या.
साडीचा काय उपयोग आहे का?
ही समधी भिजली काय तू? हा, काय अवघड आहे. ही घरचं वातावरण असं असतं मित्रांनो. बघितल्या मोटर चालू. आता राहू दे अशी जरा टी. आणि असं इकडे मस्त पैकी तुम्हाला सांगतो पोराने हो का पाणी इकडे पर्यंत आलं गाड्या. काय ही बघितले का? हे असं नियोजन आता कोणाचं काय काय चालू आहे लाईव्ह मध्ये तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे तुम्हाला सांगतो तुमचं टेन्शन पण जाईन, टेन्शन मुक्त करतो तुम्हाला. आणि इकडे बघितलं आमचे पेंटर फिरसे आलेले, आगमन झालेलं आहे पेंटरांचं. आता काय विषयच खोल आहे. आता ह्यामध्ये नाव काढणार आहेत सागर सुटी यांचा शुभविवाह आणि ते दिलाचं काय असतंय हे पूर्ण झालं तुम्हाला मी दाखवेन. तोपर्यंत तुम्ही बाकीची वाट बघा. इकडं माऊली काय करतोय? हा, ही तुम्हाला ओळख करून देतो हा का. ही आहे इकडे बघ, हे मिलिटरीतला भाऊ ना, त्याचा ही एकदम बारका चिरंजीव मुलगा. बघितलं का? असं सांगतो तुम्हाला ओळख. ही पांडुरंग वाघमारायची तुम्हाला सांगतो सुकन्या, ही पिवड्या. बघितलं का? हां. आणि ही पांडुरंग वाघमाऱ्याचा तुम्हाला सांगतो चिरंजीव कृष्णा. बघितले का? आणि इकडं आमची सिस्टर आणि ही आमच्या आहेत पुण्याच्या माझी माझी आजी लागती या. ही आजी थोडक्यात आपाची चुलती या. बघितलं? हे आहे सोमनाथ वाघमाऱ्याचं सुपुत्र. बघितलं हो का? बघितलं? हे असं म्हणजे माझं. आणि इकडं आमच्या बारक्या कन्या, हे आमच्या बघितलं, ही बारकं बुटुळ्या माझं. असं मुख्य नाही कर. काय काय गेलं वय तुझं वाहून गेलं वय काय गेलं. आणि इकडं हे आहेत आमच्या तुम्हाला बॉल गेला वय.
बॉल गेला बॉल. हा हा बॉल गेला.
त्याला काल तर पेन गेला तर पळत गेली ती मग.
अयो दुर्गा दुर्गा पाण्यात नको नाचू, वर हो.
नाचू नका, नाचू नका.
मोबाईल सोडून टाकते ना लेकरं मोबाईल जपा.
जा जा जा, धर जा, धर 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 धर.
आय अरे कपडे
मला घेऊन जाते आता कसं करावं.
वर ये, वर ये, वर ये.
आता इकडलं नियोजन दाखवतो तुम्हाला. प्रियंका करते स्वयंपाक. प्रियंका आणि वहिनी, वहिनी दोन शब्द.
Good morning.
आ उडी मारीन का गुड मॉर्निंग.
Good morning.
तिकडे शेंगदाणे आहेत बाबा. काय चालू समध्यांचं दाखवतो मित्रांनो तुम्हाला. आणि पांडू कुठं गेला? पांडू कुठं गेला हो?
कुठं तर गेलं.
ते रातच गेला निघून. कुठं गेला हो मॅडम ते?
ती गाडी सजवायला लावली या, त्यामुळे ती गेल्यात रात्री. आज उद्याची तारीख लय लग्नाची मोठी, म्हणून गाडीचा काय सजवायला नंबर येईना या, म्हणून ती गाडी सजवायसाठी गेलेले.
बर ठीक आहे, ओके.
आता गाडी सजवून ती येणार आहेत आप्पा बिप्पा सगळे संग.
बर ठीक आहे. बाप्पा काय करतोय? आंघोळ करतोय. मेजर आमचा आंघोळ करतोय होय का? इकडे बघ. इकडं सासूबाई तुमचं कसं?
आम्ही कुठे आहे?
मेहंदी दाखवा मला मेहंदी.
हे मेहंदी.
अरे वा वा वा, मेहंदी मुंदी काढली.
जाय बा. हा.
हे पूजाची सासूबाई, हा मिलिटरीचा भाऊ माझा. हा तर हे पांडुरंग वाघमारे यांची वाईफ. बाय हे हाय कर. हा थोडं डिमांड दिलं ती फुगलीच केला, उचलून फेकल्याशिवाय कुठं. ही माझी आई. हा हिने समजा तुम्हाला सांगतो राजकारण घडवलंय तेव्हा एवढी समधी पिढी आहे. इकडे बघितली का? हा समधी ठोकून काढती आई. इकडं लग्नाचं चालू आहे. आता आतमध्ये कोणाचं काय काय चालू आहे दाखवतो. ही आहेत आमच्या वहिनी, यश वाघमारे यांची वाईफ.
हा हा
बघितल्या वहिनी? एक गाणं म्हणून दाखवा.
म्हणायचं का?
हा म्हणा म्हणा. इकडं बघा जेव्हा एवढी आमटी लागते या.
आजी कुठे आहे ग?
इकडं आमचे समध्या बसले त्या. ही केशव वाघमारेची मोठी चिरंजीव आणि ही माझी मै सोमनाथ वाघमारे यांची एकदम मोठी चिरंजीव राधो. राधोने मेहंदी अशी काढली या मस्त साखर पाणी लावलेलं आहे त्याला. कोणी काढली मेहंदी? हा इकडं मेजरची मोठी चिरंजीव. नाव सांग.
My name is Manali Madhav Waghmare.
हा my name is Manali Madhav Waghmare. हा कितवीला आहे?
I am studying now in fourth.
तसलं नाही कळत कोणाला, मराठीत सांग.
चौथी.
हा कन्नडमध्ये सांग.
नालकुने तेलगुतू.
हा नाडकोण तेलगुट्टू. <laughs> आणि ही तुम्हाला सांगतो आमची केशवची मोठी चिरंजीव कार्तिकी. कार्तिकी कितवीला आहे?
पाचवी.
का नाव काय?
कार्तिकी केशव वाघमारे.
हा हे पिल्या केशवचा एकदम बारका छोटा चिरंजीव. बघितलं का? नाव काय आहे? झंबरनाथ
शिवांश केशव वाघमारे.
शिवांश. आणि ही एकदम केशवची बारकी मधवी मुलगी आहे, छकुली. नाव काय आहे? कितवीला आहे?
पहिली.
पहिली. दुसरीला गेली आता. तू कितवीला गेली?
पाचवी.
हा बसा खात्यात ही बघा इकडे ह्यांना हे दिलंय असं. तर वहिनी करतं काय सकाळ पाणी स्वयंपाकाचं दिलंय.
हो, काय करता?
कष्ट करायच्या मागं कष्ट लागतंय. हा बघितलं प्रियंका पण तिकडं कष्ट करायच्या मागं कष्ट लागतात.
हा चालेल.
इकडं माधव वाघमारे यांची एकदम मधवी चिरंजीव काय सुकन्या, चिरंजीवच म्हणतो, कन्या कन्या.
कन्या
हे कन्या आहे तुम्हाला सांगतो.
कशी आली?
ए राणीने मेहंदी मस्त काढली गाड्या.
आणि हे आमचे तुम्हाला सांगतो घरातले छोटं लाडकं, हां गट्टू पिल्लू काय आहे. हे असं ह्यांची मेहंदी इकडं काढून चालू आहे. तर तुम्हाला रात्री मी दाखवलं इकडं रुखवत हे असलं रुखवता ठेवा इकडे हे तयार आहे. आणि दुसरं अगं बया बया हो का असं दम टाकते मला आहे बघितले का मार्केट हलवून टाकते आहे समजा. अयो हा घे. हां चार बाया झाटल्या पण झाकण निघलं नाही म्हणते तो एका हातात काला. आणि इकडं तर तुम्हाला माहिती आहे हा बस्ता आहे इकडं असा समजा बस्ता. तिकडं रुखवतावचं हे उद्याच्याला तुम्हाला बघायला भेटन रुखवताव काय काय ठेवलंय काय नाही. सुट्टीसाठी पांडवने बॅग आणलेली, ही बॅग अशी आणली नवरीसाठी आपण. हे बघितलं पांडवने आणली बॅग ही अशी एवढी बॅग आहे. हे कप्पे वगैरे त्याला हे तर असं बटन आहे, हे असं केलं हे चाकाव अशी चलते बघितलं. आणि अजूनसुद्धा वर होऊ शकते असे. तर बटन दाबून असे खाली हे धरा येत आहे, इथं लॉक टाकायचं पासवर्ड आणि हे दाबायचं ह्याच्यावर लॉक आहेत. हे नंबर फिंबर असतं ना हे फिरवायचं असतं. मस्त मोठी या नाही का खोल बरं खोल आपण दाखवू बॅग कशी या. आणि हे मेजरची बॅग आहे या. आता म्हणायला तुम्हाला बॅग खोलून दाखवते या, बघत राहा अजून तुम्हाला. ही मोठा कप्पा कसा आहे आतला, हो लय मोठं राहू दे ठेवून टाक. इथं काय ठेवलंय हे नवरी लावस ही म्हणतात देवा इजून द्यायचा नसतोय, कळलं का? हे असं कृष्ण बारका पुजलाय इथं असं काय असतंय काय आहे इथं ताईचं देव आहे. तर असं चला पोरांचं हे चालू आहे. आणि बाहेरचं वातावरण असं पांड्या गेलाय.
तुम्ही व्हिडिओ बघते ना तुमचं ती.
तर ठीक आहे, मी पण फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे करून घेतलेली. तर आता आज दिवसभर काम आहे. आज नवरी नेण्यासाठी गाडी येणार आहे, आज आपली नवरी जाणार आहे. कारण उद्या बुधवार असल्यामुळं तुम्हाला सांगतो नवरी लावत नाही शनिवार बुधवार आहे आमच्याकडे. मग आदल्या दिवशी तिथं जाणार आहे. उद्या समजा एकत्र आहे, हळदी साखरपुडा ते काय काय असेल ते समजा उद्याच्याला. तर जेवढ्यांना येणं होईन शक्य तेवढ्यांनी यायचं बघा लग्नाला आणि वधूवरास आशीर्वाद द्यायचा. आपा आपा राहिलं होतं दाखवायचं, आपा तिकडं येतं. हां इकडं अजून कोणता नवरी काय करते दाखवतो तुम्हाला. हा, मस्त काढलं गाड्या. हा हे बघा आता हे झाल्यावर पूर्ण दाखवणारच आहे मी तुम्हाला. टाकलंय पेट्रोल, मग जावं टाका, फोन पे करतो म्हणलं की तुम्हाला फोन करा तिथून ताईच्या मोबाईलवर कोणाच्या. हां इकडं आमचे नवरे बसले. इकडं रानातलं वातावरण कसं वाटतंय, आंबे झाडं इकडं तिकडं बगीचा, हा असं. हे कुटरा, हे कुटरा आहे माझा. केली आंघोळ केली का?
नाही, मळी काढायची पण ह्यांचं होतंय ना अजून.
मळे काढायचं त्यासाठी चालू आहे.
पाणी तापलं नाही.
बरोबर आहे. रे तुझं काय?
काय नाही, आंघोळ करायची, बॅग येते माझी.
बॅग येते ना, येतोय का? जमतंय काय नाही. आंघोळ्या करून घ्या, मळी हे काढा. हे नवरे स्पेशल ठेवली तिला, काय नाही अडचण. तर हे चित्र पूर्ण झाले. आता पुढलं नियोजन एवढं तर नियोजन आहे बघा. आणि दाजी गेलेत गावामध्ये, गावात गेलेत. आणि पांडू तर गेला तिकडं सागरकडं. त्याचं नियोजन कसं काय त्या चॅनलला बघा तुम्ही. तर असं लग्न घर हे फक्त भरलेलं दिसतंय, 2 दिवसांनी समजा खाली होणार आहे. हे दोघं ताई आणि दाजी रडणार आहेत बघा. लय लय त्यांनी जीव लावलेला आहे. असं चालू आहे नियोजन समजांचं, बघू शकता तुम्ही. बघून घेतलं ओके. तर चॅनलला कुणी कुणी सबस्क्रायबर केलं नसेल पटापटा सबस्क्रायबर करा आणि पुढे येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं. एकदा सबस्क्रायबर बटन दाबून पुन्हा एकदा बटन दाबायचं, पुन्हा एकदा अजून घंटी वाजली पाहिजे तर म्हणायचं नोटिफिकेशन येते. माझ्या चॅनल थोड्या दिवस मी बंद ठेवला आहे, तर समजा व्हिडिओ ह्याच्यावरच मी काम करतो आहे तुम्हाला सांगतो. तर ह्याच्यावरच बघा भेटतील पूर्ण व्हिडिओ, जेवढं मी रोज माझ्या चॅनल टाक तेवढं. आणि शेअर फेअर करा व्हिडिओ आणि लग्नाला पण या. तर नियोजन तुम्हाला हे कलं मी दाखवलं, सागर कलं नियोजन पांडव चॅनलवरती बघा. तर जांभळ पण पिकले. चला इथं मी थांबतो.